श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण नवरात्री स्पेशल खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. हे पहा, त्यासाठी मी ही तार घेतलेली आहे. ही तार आपण नथ बनवण्यासाठी वापरतो व हा गोल्डन मणी आणि दोन लाल कलरचे मणी, आपण वेगवेगळे रंगीत मणी वापरून हे मंगळसूत्र तयार करू शकतो. हे पहा, हे लाल मणी आहेत व एक गोल्डन गोल मणी घेतलेला आहे, त्याला डिझाईन आहे आणि ही मंगळसूत्र आहे, त्याला दोन साईडला हुक आहेत पेंडेन अडकवण्यासाठी. आपण हे तीन मण्यांचा वापर करून खूप सुंदर असे पेंडेन तयार करूया. हे पहा, हे मी येथे तार कट करून घेतलेले आहे. त्या तारेचा वापर करून आपण मंगळसूत्र तयार करूया. गोल्डन कलरची तार मी येथे घेतलेली आहे. आपण ही तारेला एका साईडने वळवून घ्यायची आहे, म्हणजे आपलं जे काळं मंगळसूत्र आहे ते यामध्ये आपल्याला गुंतवता येईल. हे पहा, हे अशी आपण कडी तयार करून घेतलेली आहे एका साईडला. आता आपण यामध्ये लाल मणी व गोल्डन मणी जो आहे तो यामध्ये ओवून घेणार आहोत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये तुम्ही रोज तुमच्या नवीन साडीवरती मॅचिंग मंगळसूत्र वापरू शकता. हे पहा, हे असे तीन मणी आपण ओवून घेतलेले आहेत. आपण आता दुसरी साईड फोल्ड करून घ्यायची आहे. ही साईडसुद्धा तशीच वळवून घ्यायची, हुक तयार करून घ्यायचा, जेणेकरून आपण त्यामध्ये काळे मंगळसूत्र ओवू शकतो. खूप छान असे पेंडेन आपण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा नवरात्री स्पेशल आपल्या चॅनलवरती खूप सुंदर असे मंगळसूत्राच्या डिझाईन तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे आपण मी हे लाल मणी वापरले, त्या जागी तुम्ही काळे मणी वापरू शकता, पांढरे मणी वापरू शकता. जसे साडीचा कलर असेल तसे मणी वापरून त्या त्या दिवशी नवरात्रीमध्ये ते ते मंगळसूत्र वापरू शकता. मॅचिंग कलर साडीवरती मॅचिंग मंगळसूत्र वापरू शकता. हे पहा, हे जे हुक आहेत यामध्ये आपण हे मंगळसूत्र पेंडेन गुंतवून घ्यायचं आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे दोन्ही साईडनी गुंतवून घेतलेलं आहे. आपलं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. खूप छान असं पेंडेंट मी तयार करून दाखवलेलं आहे. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बऱ्याच प्रकारचे पेंडेंट तयार करून दाखवलेले आहेत. काळे मणी व गोल्डन मणी वापरून वेगवेगळ्या डिझाईन तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, तुमच्याकडे हे असे काळे मंगळसूत्र नसेल तर तुम्ही दोरा ओवून काळे मणीसुद्धा ओवू शकता. खूप सुंदर हे पेंडेंट आपलं तयार झालेलं आहे. हे मंगळसूत्र. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान असे आपण हे मंगळसूत्र तयार केलेलं आहे. नवरात्रीसाठी खास स्पेशल मंगळसूत्र.
हे पहा, 3 मण्यांचा फक्त वापर करून आपण खूप छान असे मंगळसूत्र तयार केलेले आहे. याआधीसुद्धा मी हे पेंडंट गुलाबी मण्यांचे तयार केलेले आहे, ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवत आहे. याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा. हे पहा, इथे मी 4 मण्यांचा वापर करून खूप छान असं मंगळसूत्र तयार केलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.